नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत ही अमावस्या तुमच्याकरिता का महत्त्वाची ठरणार आहे. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे एट ऑफ वँड आणि त्याच्या पुढे इथे कार्ड्स आले Temperance, four of pentacle, six of wand आणि फाय ऑफ पेंटॅकल. तुमची आधीची स्थिती किंवा ही कार्ड्स नेमकं कशाबद्दल सांगतायत ह्यासाठी ही कार्ड्स आली आहेत. आणि इथे हे कार्ड आहे बॉटम ऑफ the डेकचं seven of वँड. तर सेवन ऑफ वँडचं हे कार्ड आणि एट ऑफ वँडचं हे कार्ड हे काय सांगतंय की आता तुम्ही 7 नंतर 8 येतं, तर ही कार्ड सांगतायत की आता तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढे जाताना दिसत आहात. आत्ताची ही तुमची स्थिती आहे. संघर्ष तुमच्या आयुष्यात असताना सुद्धा तुम्ही प्रकाशाकडे जात आहात. खूप सारे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. ही अमावस्या तुम्हाला महत्वाची तुमच्यासाठी ठरणार आहे. याचं कारण ही कार्ड्स. पहिलं कार्ड आलंय टेम्परन्सचं आणि हे कार्ड सांगतंय की हिलिंग मिळणार आहे, तुमचा उपचार होणार आहे, एंजल्स तुमच्या बरोबर आहेत, ते तुम्हाला ह्या अवघड परिस्थितीतून बाहेर काढणार आहेत. ती तुमची अवघड परिस्थिती काय आहे, तर सेवन ऑफ कपचं हे कार्ड म्हणजे एक भ्रमित स्थिती तुमच्या आयुष्यात आहे आणि मदर ऑफ सॉर्टचं कार्ड ज्याबद्दल तुम्हाला माहिती आहे, तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला नेमकं सांगते की काय चाललेलं आहे आणि त्यामुळे त्याचा त्रास तुम्हाला जास्त होत असणार आणि त्या तुमच्या स्थितीमध्ये तुमचे देवदूत तुम्हाला मदत करणार आहेत, तुमचा उपचार करणार आहेत. तुम्ही बिलकुल सुरक्षित आहात हे तुमचे देवदूत तुम्हाला इथे सांगत आहेत. त्याचा पुढचा आशीर्वाद तुमच्यासाठी हा आहे की जिथे कुठे तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात केलेली होती त्या तुमच्या स्थितीमध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा होती, ज्या गोष्टी द टॉवरचं कार्ड आहे म्हणजे नको असणाऱ्या तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने ज्या गोष्टी घातक आहेत किंवा ज्या तुम्हाला अडवत आहेत त्यांना दूर केलं जातंय. आणि आशीर्वाद काय आहे तर तुमची ऊर्जा तुम्ही योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करताना दिसत आहात. त्याच्या पुढचा आशीर्वाद असा आहे, तुमच्या आत जी नकारात्मक ऊर्जा आहे तिची जागा प्रेमाने घेतल्यामुळे तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही यशस्वी होताना दिसत आहात. तर हे कार्ड्स काय सांगते की जिथे कुठे तुमची ऊर्जा विखुरलेली होती आणि एखादी अशी सवय जी तुमच्यासाठी योग्य नाही, कधी कधी आपल्याला काही चुकीच्या सवयी लागतात ज्यामुळे आपली प्रगती खुंटते. तर असं काहीतरी जे आहे ज्यामुळे तुमची नकारात्मक ऊर्जा वाढलेली होती ती नकारात्मकता दूर होणार आहे अमावास्येनंतर. ही कार्ड्स असं सांगतायत की तुमचं काम आहे त्याच्यावर ऊर्जा खर्च न करता तुम्ही काही अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करत होतात. यामागे द डेव्हिलचं कार्ड आलंय, ते सांगतंय की एखादी गोष्ट खाण्याचा जो मोह होतो आपल्याला कधी-कधी किंवा अशा प्रकारे आपण जी ऊर्जा खर्च करतो ती आपली चुकीची सवय आपल्या आयुष्यात नकारात्मकता आणते आणि त्यामुळे आपलं जे काम आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित न राहता खाण्यापिण्यात आपला भरपूर वेळ जाऊ शकतो किंवा अशा काही गोष्टी करण्यात वेळ जातो ज्या तितक्या महत्त्वाच्या नाहीत. तर असं जे काही तुमचं होत होतं त्यातून आता तुम्ही बाहेर पडाल आणि तुमचं जे काम आहे त्याच्यावर तुमचं लक्ष केंद्रित कराल.
हे होतं तुमचं रीडिंग. या अमावास्येनंतर तुम्हाला हे 4 आशीर्वाद मिळणार आहेत. म्हणजे ही अमावस्या तुम्हाला 4 आशीर्वाद देणार आहे. पहिलं, हीलिंग मिळणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही योग्य ठिकाणी तुमची ऊर्जा इन्व्हेस्ट करताना दिसत आहात. जे काही करत आहात त्यात तुम्हाला यश मिळणार आहे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होणार आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.